नमस्कार मित्रांनो, मी Prabhakar Ugale तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज आम्ही चाललो आहोत सिंदखेडराजा येथे आणि आम्ही निघालो आहे समृद्धी महामार्गाने आणि थेट आम्ही सिंदखेड राजाच्या जवळ आहोत. आणि या ठिकाणी कुणालाही काही भविष्य सांगायची गरज नाही. या ठिकाणी अशा एका महान व्यक्तीचं जन्मस्थळ आहे आणि त्या जन्मस्थळाला भेट देण्यासाठी आम्ही तिघेजण निघालो. गावावरून सकाळी पावणे सहाच्या वेळेला निघालो आणि या <clears throat> भूमीला नमस्कार करण्यासाठी निघालो. तर ही भूमी आहे मातृतीर्थ म्हणून ओळखलं जाणारं सिंदखेडराजा आणि या ठिकाणी जिजाऊ सृष्टी, ज्या जिजामाता आहे, ज्या स्वराज्याच्या खऱ्या जनक आहेत, त्या जिजाऊ मातेला त्यांच्या जन्मस्थळाला नमस्कार करण्यासाठी आम्ही आलो. आणि खरोखरच या मातेनी ज्या लहानपण ज्या मातेचं या ठिकाणी गेलं, जिथं जी माता खेळली, ज्या ठिकाणी ह्या मातेचं स्वयंवर रचलं गेलं, अशा भूमीला आम्ही नमस्कार करायला आलो. ते आहे सिंदखेडराजा आणि ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. सिन्नरपासून दोनशे अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर वसलेलं हे सिंदखेडराजा हे गाव. या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून जाऊ असं वाटत होतं, परंतु योग आता आला उन्हाळ्यामध्ये आणि आम्ही थेट सिंदखेड राजाला गेलो. या ठिकाणी जिजाऊ सृष्टी उभं करण्याचं काम चाललेलं आहे आणि या जिजाऊ सृष्टीमध्ये विशेषतः जे शिवरायांच्या जन्म जीवनामध्ये जे विविध असे प्रसंग घडले गेलेले आहे त्याचं सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ते प्रसंग या ठिकाणी आता हळूहळू उभारण्यात येत आहे. आणि इथं जो स मोठा सभामंडप आहे या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती विविध प्रसंग त्यामध्ये आहेत. तसेच या सिंदखेड राजामध्ये एक संग्रहालयसुद्धा आहे. ते मोठ्या मोठं असं प्रवेशद्वार, त्याच्या आतमध्ये शासकीय संग्रहालय, त्या त्याला पण आम्ही थोडक्यात भेट दिली. आणि तिथं विविध जे जुने शिवकालीन जे काही वस्तू आहेत त्या वस्तू त्या ठिकाणी आम्हाला आढळल्या. फार काही म्हणजे व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी त्याची ठेवण नव्हती. आता शासकीय उदासीनता तर तुम्हाला माहीतच आहे, त्याप्रमाणे ते दिसलं. परंतु जो कडेकोट ज्या प्रकारे त्या किल्ल्याला कडेकोट असावा असं जुनी ती वास्तू असावी आणि आता नवीन त्यामध्ये संग्रहालय त्या ठिकाणी बांधलेलं आहे, एवढं मात्र दिसत होतं. आमचा उद्देश होता की या भूमीला वंदन करायचं आहे, ही माती आपल्या कपाळी लावायची आहे, कारण या ठिकाणी असा राजा या मातीने घडवला आहे, या मातीमध्ये असं व्यक्तिमत्व जन्म जन्म घेतला आहे की त्या व्यक्ती म महत्त्वाने अशा मोठ्या राजाला जन्म दिला आहे की ज्या राजाने जगावं कसं, वागावं कसं आणि लढावं कसं या सगळ्या बाबी आम्हाला शिकवल्या आहे. आणि म्हणून या संग्रहालयामध्ये आम्ही काही वस्तू बघितल्या, जे जातं आहे, जुनं जातं आहे, नंतर शंकर पार्वती असे विविध जे मूर्ती त्या ठिकाणी जुन्या काळच्या त्या ठिकाणी दिसल्या. आणि हे बघूनच आम्ही थोड्याच अंतरावर पुढे असलेला जे जिजाऊ जन्मस्थळ आहे त्याच्याकडे आम्ही निघालो. आणि <clears throat> त्या ठिकाणी कारण उभ्या महाराष्ट्राला जसं पंढरपूर माहीत आहे, तसं रायगड माहीत आहे, तसंच सिंदखेड राजाही माहीत असणं फार जरुरी आहे. कारण या सिंदखेड राजामध्ये या महाराष्ट्राला नव्हे देशाला दिशा देणारा जी व्यक्तिमत्व आहे, जिजाऊ मातेचा जन्म झाला आहे. आणि जे जिजाऊ माता खरोखरच एक महिला की ज्या महिलेने आपला मुलगा कसा असावा याचं चित्र आपल्या स्वतःच्या मनामध्ये कोरलं होतं आणि असा पुत्र व्हावा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा लागेल असा पुत्र तिने जन्माला घातला. आणि तू शिवाजी राजा बाळ शिवाजी त्यांना लहानपणापासून तर मोठा होईपर्यंत ज्या प्रकारचे संस्कार त्याला द्यायची गरज होती ती सगळी जिजाऊ मातेने दिली. अशा जिजाऊ मातेच्या जन्मस्थळी म्हणजेच राजे लखोजीराजे जाधव यांच्या राजवाड्याकडे आम्ही चाललेलो आहेत. आणि या ठिकाणी समोरच्या बाजूला छोटीशी बाग आहे आणि त्यामध्ये जिजाऊ मातेचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे. पालिकेने, सिंदखेड राजा जी पालिका आहे त्याने उभारलेला आहे. आणि भव्य असं प्रवेशद्वार पंधराशे शहात्तर साली हा राजवाडा उभारलेला आहे. आणि अशा या राजवाड्याच्या भिंती आजही भक्कम रीतीने साक्ष देत आहे की आम्ही आजही आम्ही किती भक्कम आहोत हे दिसतंय. आणि खरोखर अशा या कलाकृती खरं तर आपल्या मुलांसमोर आपण दाखवले पाहिजे, मुलांना दाखवले पाहिजे, खऱ्या सहली इथं गेल्या पाहिजे. कारण अशी जी भव्य जी वास्तू आहेत त्या वास्तूमध्ये आमची जिजामाता जिजाऊमाता खेळल्या, बागडल्या, त्या त्या ठिकाणी त्यांचा विवाह जमला, असं ते पूर्ण राजवाड्याचं चित्र त्या ठिकाणी उभं राहतं. आणि इतिहासात जसं सांगितल्याप्रमाणे मालोजीराजे भोसले आणि त्यावेळेला <clears throat> जे लखोजीराजे जाधव आहे यांच्यामध्ये काय बोलचाल झाली असेल आणि या छोट्याशा वयामध्ये असलेल्या जिजामाता आणि शहाजीराजे हे खेळत असताना त्यांची जोडी जमली आणि तेच पुढं त्यांचं पुढे विवाह करण्यात आला. आणि आता हे जे काही राजमहाल आहे ही त्याची साक्ष देतो आहे. अजूनही अभेद्य असलेला त्याला त्याची तटबंदी आहे आणि त्या ठिकाणी काही उरलेले अवशेष का होईना, परंतु त्या गोष्टीची नक्कीच आजही आपल्याला आठवण देतात की या ठिकाणी हा आमचा इतिहास आहे, हा मराठ्यांचा इतिहास आहे. या इतिहासाला नमस्कार करण्याचे हे ठिकाण आहे. या ठिकाणी अजूनही त्या राजमहालाचे त्या कालीन कालीन असलेल्या गोष्टींची साक्ष देत आहे. ते दगड, ती माती या ठिकाणी, याच ठिकाणी आमची राजमाता खेळत असेल, याच ठिकाणी बागडत असेल, याच ठिकाणी मोठी होत असेल आणि त्यावेळेला तिने पाहिलेलं सुख दुःख आणि जुलमी अत्याचार, अनेक विविध सत्ता, मग निजामशाही असो, मुघलशाही असो किंवा आदिलशाही असो, या सगळ्या सत्ता आणि त्याच्यामध्ये आपल्या वडिलांची होत असलेली होरपळ, या सगळ्या गोष्टी जिजाऊ मातेना लहानपणापासूनच तिच्या मनावर बिंबत होत्या. अशा या महान अशा जिजाऊ मातेला नमस्कार करायला आम्हाला भाग्य मिळालं, हे आम्ही आमचं भा भाग्य समजतो. आणि या जिजाऊ मातेचं जन्मस्थळ या ठिकाणी आहे आणि हे वायव्य को कोपऱ्यामध्ये एका ठिकाणी त्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये या जिजाऊ मातेचं जन्मस्थळ आजही संरक्षित केलेलं आहे. आणि या भूमीला आम्ही नमस्कार केला, कारण ही भूमी तितकीच पवित्र आहे. ही ही पुण्यभूमी आहे, ज्या ठिकाणी असे थोर असे व्यक्तिमत्व जन्माला आले की ज्या जिजाऊ मातेना असा पुत्र आम्हाला दिला महाराष्ट्राला, ज्या महाराष्ट्राचा नव्हे देशाचा नकाशाच बदलून गेला. आणि आज आम्ही आमचा धर्म संरक्षित राहिला, आमचं स्वराज्य संरक्षित राहिलं आणि देश काल आणि त्याच्या सीमा बदलल्या. खरंच असं जे व्यक्तिमत्व आहे, ज्याची दूरदृष्टी किती असेल ज्या जिजाऊ मातेंची, की ज्यांनी आपल्या मुलाला सुसंस्कारित करून त्याला लढायचं शिक्षण दिलं आणि अनेक लढाया राजे जिंकले. त्यांच्या मागं जी प्रेरणा होती ती जिजामातेची होती. आजही हा जो लखोजी जाधव यांचा जो किल्ला आहे, एक प्रकारे जो भुईकोट किल्ला आहे आणि त्यामध्ये संरक्षित जे धान्याचे जे कोठार आहे आजही सुरक्षित आहेत आणि त्या ठिकाणी तळघरात जायला ती जागा आहे आणि या तळघरामध्ये हे धान्याचे कोठार किंवा मी तर म्हणतो शस्त्रागारसुद्धा असू शकतं, त्याची रचना या ठिकाणी आहे आणि ते आजही सुस्थितीत आहेत. किती सुंदर अशी रचना केलेली त्या ठिकाणी.
थंड हवा जाण्यासाठी किंवा सूर्यप्रकाश जाण्यासाठी सुद्धा योजना केलेली आहे. वेगवेगळ्या खिडक्या त्या ठिकाणी आजही आहेत आणि अतिशय दगडी बांधकाम असल्यामुळं अतिशय भक्कम हे बघू शकता. हे शस्त्रागार असू शकतं आणि या ठिकाणी धान्य पण साठवलं जाऊ शकतं. वर्षानुवर्ष टिकेल असे भूमीच्या आतमध्ये हे भुयारच म्हणा ना. या ठिकाणी बघा सूर्यप्रकाशाची पण योजना केलेली आहे आणि व्यवस्थितरित्या आजही सुरक्षित आहे. आणि असं हे ठिकाण त्यावेळेला बांधलेलं आहे. म्हणजे पंधराशे शहात्तर कुठं म्हणजे किती काळ गेला आहे बघा, किती जुना हा काळामध्ये त्यावेळेला बांधलेलं आहे आणि आजही त्याची भक्कमता दिसते आहे. म्हणजे की आज बघू शकतो की आप आज जवळजवळ साडेचारशे ते पावणे पाचशे वर्ष होऊन गेले आणि आज एकविसावं शतक चाललं आहे. तर सुस्थितीत ही इमारत आहे. म्हणजे त्यावेळची बांधकाम शैली, त्यावेळची इंजिनिअरिंग आणि त्याची भक्कमता आजही आपल्याला दिसते. अशा वेगवेगळ्या खोल्या त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी मी तो म्हणतो काही ठिकाणी धान्य, काही ठिकाणी शस्त्र, अस्त्र साठा या ठिकाणी ठेवला जात असेल असा अंदाज आहे. आता त्या ठिकाणी गाईड आम्हाला कोणी भेटला नाही, नाहीतर आम्हीसुद्धा तिथं त्याच्याशी विचारणा केलेली आहे. अशी ही भूमी आहे. तुम्हाला दाखवायचा उद्देश म्हणजे आज जे अवशेष त्या ठिकाणी आहे त्यांनासुद्धा ते सुद्धा बघण्याची गरज आहे. बघा, म्हणजे इकडं मध्ये गेल्यानंतर सुद्धा अजून एक खोली आढळते आणि त्या खोलीतसुद्धा मी जाऊन बघण्याचा प्रयत्न केला. बघा किती व्यवस्थितरित्या आजही भक्कम आहे. असं म्हणजे आतमध्ये माणूस म्हणजे राहूसुद्धा शकतो, जर समजा शत्रू हल्ला झाला किंवा काही असेल तर अशी ती योजना केलेली आहे. आणि मग शेवटी आम्ही तिथून निघालो आणि पुढे जो मालो म्हणजे लखुजी जाधव यांचा जो राजमहाल आहे, म्हणजे ज्या ठिकाणी एक म्हणतात ना मंत्री मंडळासोबत बैठक घेतात, ती बैठक रूम समोर दिसते आहे. त्या तिकडे तिकडे जाण्याचा आम्ही प्रयत्न केला. या सगळे जे कोठार आहे त्यांना इथून सूर्यप्रकाश जाण्याची मग त्या ठिकाणी योजना केलेली आहे. आणि <clears throat> अशा रीतीने आम्ही तिथूनच पुढे जो एक प्रकारे दरबारी हॉल आहे तो दरबारी हॉल आम्ही पाहायला निघालो. आणि तुम्ही बघू शकता आजही जो त्याला भक्कम असा कडेकोट आहे आतमध्ये सुद्धा. आणि तिकडून आम्ही त्या साईडनी त्या बाजूनी चाललेलो आहे. पूर्वेच्या बाजूला जवळपास हा पूर्वेच्या आग्नेय दिशेला हा राजमहाल त्यांनी बांधलेला आहे. आणि राजमहालाला आजही जे पूर्ण याला भुईकोट किल्ल्याला एक प्रकारे छान असा मोठा कोट आहे, तटबंदी आहे. आणि आता आपण हे जे काही दृश्य दिसतंय आजही सु सुस्थितीत असलेला एक प्रकारे जी बैठक किंवा मंत्रिमंडळासमोर जेव्हा लखोजी राजे जाधव येत असतील त्यावेळेला जे काही ते त्या ठिकाणी गुफ्तगू करत असतील ते हा त्या ठिकाणी भाग दिसतोय. आणि सागवानामध्ये, प्युअर सागवानामध्ये बांधलेला आहे. आजही आतला जो सागवान आहे सुस्थितीत आहे, याचंच आश्चर्य वाटतंय बघा. म्हणजे एक उत्कृष्ट नमुना आहे. आणि त्यावेळेस त्यांना किती बांधणाऱ्या ज्ञान होतं बघा. पूर्ण कॅन्टिलिव्हर बीम किंवा किती सपोर्ट असावे, कसे असावे याचं सगळं काही ज्ञान आहे. बाजूला दोन खोल्या आहेत पुढे आणि मा मागच्या साईडला. आता त्या खोल्यांचे दरवाजे मात्र बंद आहे. म्हणजे एकूण जे काही चर्चा होत असेल आणि समोर या रा राजमहालाच्या समोर अशी जागा आहे, त्या मोकळ्या जागेमध्ये म्हणजे जर काही पब्लिक बसत असेल तर पब्लिकसुद्धा बसायला जागा आहे. मंत्र्यांना पण उंचवटा ठेवलेला आहे बाजूला. आणि हे बघा सागवानी दृश्य पूर्ण पा ती कडी पाटई म्हणतात ना, ती एकदम अजूनही सुस्थितीत आहे, एकदम व्यवस्थित रित्या आजही आहे. आणि सागवानी खांब इतक्या वर्ष झेलल्यानंतर सुद्धा आजही ते सु सुस्थितीत आहेत. असा आहे हा लखोजी जाधवांचं एक प्रकारे. आणि आता चबुतरावर तुम्ही बघू शकता एवढ्या अंतरावर असे मंत्रीगण बसत असतील, एक कल्पना आपण करूया. आणि खरोखरच तो जो भव्य काळ या राजमहालाने पाहिलेला आहे. इथून लखोजी राजे त्यांचे जे जे काही मंत्रीगण असतील त्यांच्या याच्यातले खाजगीतले सरदार असतील त्यांच्याबरोबर चर्चा करत असतील. आणि मग इथं एवढा हा एरिया आहे. अशा रीतीनं हा जो परिसर आहे हा भारलेला आहे. या जिजाऊ माता या ठिकाणी खेळलेल्या आहे, हुंदडलेल्या आहे. आणि त्यांनी जी काही त्या ठिकाणी त्यांना त्रास किंवा त्यांना दिसलेलं आहे समोरचं चित्र, त्या त्यातून त्यांनी जी स्वप्न रंगवली की नाही मला काहीतरी वेगळं करायचं आहे, आणि ते आपलं स्वप्न उराशी बा बाळगून राजे शिवाजी महाराजांना त्यांनी त्या गोष्टी सांगितल्या ज्या महाभारत रामायणकालीन किंवा त्या काळात घडलेल्या, आणि त्यातून काय बोध घ्यावा हे त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी या ठिकाणीच त्या मंत्रमुग्ध झाल्या, या ठिकाणीच त्या त्यांच्या स्वप्नांना खतपाणी मिळालं. अशा ठिकाणी आम्हाला फोटो काढण्याचा पण मोह झाला आणि आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आमच्याबरोबर असलेले रंगनाथ भाऊ, नंतर मग आमचे निवृत्ती तात्या, आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी फोटो काढण्याचा सुद्धा आनंद घेतला. आणि पुन्हा एकदा परत पावलं या या ठिकाणून निघाले आमचे. खरं तर मन आमचं जाण्याचं नव्हतं, कारण ही अशी भूमी आहे की जी आम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळाली.
अशा या ठिकाणी बघा ना, सुंदर अशी ही भूमी आहे आणि या भूमीला खरंच आलं पाहिजे आणि हे आपल्या मुलांना पण दाखवले का पाहिजे, कारण हा इतिहास आहे. अहो, साडेचारशे वर्षापूर्वीचा राजमहाल आमचा आहे, बऱ्याच जणांना माहीतच नाही आहे. हेही तीर्थक्षेत्र आहे, बऱ्याच जणांना माहीत नाही. पंढरपूर इतकंच याला महत्त्व आहे, कारण पंढरीचा पांडुरंग किंवा इतर देवस्थानंसुद्धा ह्या जिजाऊ मातेमुळं आज शक्य राहिलेले आहे. नाहीतर आम्हाला आमचा इतिहाससुद्धा पाहायला मिळाला नसतं. ज्या ज्या मातेनं या ठिकाणी स्वप्न पाहिलं, ज्या मातेने हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, त्या मातेला नमस्कार करायचं स्थान म्हणजे सिंदखेडराजा. आणि म्हणून ही यात्रा या ठिकाणी आल्यामुळं सफल झाली असं आम्ही समजू शकतो. असं भव्य दिव्य हे प्रवेशद्वार आहे. बघा किती आजही किती भव्य. आज आपण गेटवे ऑफ इंडिया पाहायला जातो, परंतु मी तर म्हणतो इथं या, हे गेटवे ऑफ महाराष्ट्र आहे, गेटवे ऑफ इंडिया आहे. खरा गेटवे ऑफ इंडिया जर असेल तो सिंदखेडराजा आहे, कारण या भारताचं खरं प्रवेशद्वार आहे. यातून स्वप्न पाहिली गेली आणि स्वप्नाला सत्यात आणायचं काम पुढे महाराजांनी केलं. पण ज्या जिजाऊ मातेने स्वप्न पाहिले त्या मातेला नमस्कार करण्याचं ठिकाण म्हणजे मातृतीर्थ तीर्थ सिंदखेडराजा. आणि या या सिंदखेड राजाला नमन करा, हीच माझी तुमच्याकडं इच्छा आहे. अहो, स उभ्या महाराष्ट्राने यावं, दिंड्या पताका घेऊन यावं आणि या जिजाऊ मातेचा जय जयकार करावं, असं हे स्थान आहे. या स्थळाला विनम्र असं अभिवादन करून आम्ही या ठिकाणाहून जड पावलाने, जड अंतकरणाने निघालो आणि एक वेगळीच प्रेरणा, वेगळीच उमेद घेऊन आम्ही घरी निघालो. आणि हा इतिहास तुमच्यासमोर सगळ्यांना माहीत आहे, परंतु पुढे ठेवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.